तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होत नाही, तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, आपल्या जीवनात चांगले कर्म करा, लोकांशी चांगली वागणूक ठेवा. कारण कसं आहे, चांगले कर्म, लोकांशी चांगली वागणूक हे माणसाचं जीवन ठरवतं. आता बघा ना, तुम्ही रोज सकाळी उठता, देवापुढे हात जोडून बसता, देवाला रोज काही ना काहीतरी मागत असता. देवा मला सुख दे, देवा मला शांती दे, देवा मला पैसा दे, देवा मला समाधान दे. पण तुम्ही एका गोष्टीचा विचार केलाय का हो? मी तर देवापुढे हात जोडून काही मागूही शकत नाही, पण हा, त्याने एक गोष्ट मात्र नक्की दिली आहे मला.